सुप्रीम कोर्ट ठाकरेंच्या बाबत निर्णय द्यायला तयार नाही. ज्या शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना महायुतीतून बाहेर काढून आपल्यासोबत घेऊन महाविकास आघाडीचा प्रयोग केला, ते शरद पवार आता उद्धव ठाकरेंसोबत राहायला तयार नाही. काँग्रेस तर उद्धव ठाकरेंसोबत आधीही आणि आताही जमवून घेत नाही. एकाकी पडलेल्या ठाकरेंना आता सहानुभूती मिळण्याचे चान्सेस जास्त वाढलेत आणि त्यामुळे जे दिसून येत नाही असं चक्र पुन्हा एकदा फिरू शकतंय. नेमकं घडलंय का? उद्धव ठाकरे यांचा पक्ष मरगळलाय, उद्धव ठाकरे यांचा पक्ष संपल्यात जमा आहे आणि उद्धव ठाकरेंकडे ना आता आमदार राहतील, ना खासदार राहतील, ना नगरसेवक राहतील, ना संघटना राहतील. हे सगळं नरेटिव्ह बिल्ड केलं गेलंय. अर्थात यामध्ये तथ्य इतकंच की बरेचसे नगरसेवक, पक्ष संघटक सोडूनही गेलेत, मात्र अजून आमदार किंवा खासदार सोडून गेलेत अशी तरी बातमी समोर आलेली नाहीये. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयामुळे पुन्हा एकदा ठाकरे कमबॅक करू शकतात. आता उन्हाळी सुट्टीमध्ये ठाकरेंच्या म्हणजे चंद्रचूड यांनी जी टिप्पणी ठाकरे आणि शिंदे केसमध्ये केली होती की जर म्हणजे विधिमंडळाच्या आमदार आणि खासदारांच्या बहुमताच्या जोरावरती तुम्ही एखाद्याला पक्ष आणि चिन्ह बहाल करू शकत नाही, या टिप्पणीवरती आता जस्टिस सूर्यकांत हे उन्हाळी सुट्टीमध्ये सुद्धा सुनावणी घेऊ शकतात आणि जर त्यामध्ये काही तथ्य असं आढळलं तर आणि तरच शिंदेंना दिलेलं शिवसेना हे पक्ष आणि चिन्ह पुन्हा एकदा गोठवलं जाऊ शकतं किंवा काढून घेतलं जाऊ शकतं. पण समजा तसं झालं नाही तरी सुद्धा उद्धव ठाकरेंना सध्याच्या राजकारणामध्ये खेळण्याचा एक गोल्डन चान्स आला आणि तो चान्स म्हणजे सहानुभूती. ज्यावेळी उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद गेलं, त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला, त्यांचे आमदार खासदार गुवाहाटीला जाऊन बसले होते, त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या बाजूने जेवढ्या मोठ्या प्रमाणावरती सहानुभूतीची लाट तयार झाली होती तेवढीच मोठी सहानुभूतीची लाट आता पुन्हा तयार होऊ शकते. कारण म्हणजे शरद पवारच महायुतीत सामील होत आहेत. हे नरेटिव्ह बिल्ड होणार आहे की आता शरद पवारांनी उद्धव ठाकरेंचा वापर केला, उद्धव ठाकरेंची शिवसेना निकामी करण्यासाठीच शरद पवार दोन अडीच वर्ष जे आहे ते उद्धव ठाकरेंसोबत सत्तेत राहिले. मधल्या काळामध्ये शरद पवार आणि एकनाथ शिंदेंच्या होणाऱ्या भेटीगाठी या उद्धव ठाकरेंना सहन होणाऱ्या नव्हत्या, तरी सुद्धा शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना न आवडणारी गोष्ट वारंवार केली आणि एकनाथ शिंदेंसोबतचे हितसंबंध जपले. एवढेच काय तर लोक माझे सांगाती या शरद पवारांच्या पुस्तकामध्ये सुद्धा शरद पवारांनी उद्धव ठाकरेंबाबत असा उल्लेख केला आहे की जे आमदार खासदार म्हणत होते की आम्हाला उद्धव ठाकरे भेटत नव्हते, तर ते खरंच होतं, उद्धव ठाकरे भेटत नव्हतेच. आणि मी कधीही असं म्हटलो नव्हतो की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करू नका, तो सर्वस्वी त्यांच्या पक्षाचा निर्णय होता. या एक दोन गोष्टी अशा होत्या की ज्या उद्धव ठाकरेंना शरद पवारांनी घरचा आहेर दिल्यासारख्या होत्या आणि विरोधकांना बोलण्यासाठी आणखी संधी मिळून आल्या. आणि त्याचवेळी जे शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे समर्थक आहेत ते लोक म्हटले शरद पवार दोन अडीच वर्ष उद्धव ठाकरेंसोबत राहिलेतच यासाठी की उरली सुरलेली शिवसेना सुद्धा संपवता येईल, पण ते काय यांच्याच्यानी जमलं नाही. पण आता जर शरद पवारांनी जे केलेलं स्टेटमेंट आहे, मुळात या स्टेटमेंटमध्ये सगळं काही आलेलं आहे की जर दोन्ही राष्ट्रवादी एक होत आहेत तर त्यामध्ये नवल वाटण्यासारखं काही नाही आहे. याचा अर्थ असा की उद्धव ठाकरे पुन्हा एकाकी पडतायत आणि उद्धव ठाकरे एकाकी पडणं म्हणजे सहानुभूतीची लाट तयार होणं. तुम्ही लक्षात घ्या, मुंबई आणि बाळासाहेब ठाकरे यांचं नातं काय आहे. मराठी माणूस जर मुंबईमध्ये टिकवायचं असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही, हे सुरुवातीपासून बाळासाहेब ठाकरेंनी सुरू केलेलं नॅरेटिव्ह आजपर्यंत मुंबईमध्ये कायम आहे आणि म्हणूनच उद्धव ठाकरे सोडून मुंबईमध्ये कुणाची सत्ता सहजासहजी येत नाही. पण यावेळी काही बदल होऊ शकतो असं लोक म्हणत होती, पण आता ज्या अँगलने सहानुभूतीची लाट तयार झाली आहे या महानगरपालिका निवडणुकींना काही गोष्टी मुंबईमध्ये सुद्धा बुमरँग होऊ शकतात आणि ठाकरेंच्या बाजूने सहानुभूतीची लाट तयार होऊ शकतात. ज्या दिवशी शरद पवार महाविकास आघाडीतून बाहेर पडतायत त्याच दिवशी महाविकास आघाडी बरखास्त होती. काँग्रेस आणि शिवसेनेचे एकमेकांसोबत तसंही काही भवितव्य नाहीये. आणि मग राहून राहून पुन्हा प्रश्न तोच पडतो की वारंवार जे सोडून गेलेले आमदार होते ते ठाकरेंना सांगत होते तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीची साथ सोडा, आणि एका प्रकारे ठाकरेंनी साथ सोडली नाही तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीने शिवसेनेची साथ सोडली. पुन्हा हे उलटं नेरेटिव्ह जे आहे ते सुद्धा ठाकरेंच्या अंगलट येऊ शकतं. पण या दोन्ही गोष्टींमध्ये एक गोष्ट कॉमन असेल ती म्हणजे सहानुभूती. ठाकरेंच्या बाजूने भूतो ना भविष्यती अशी पुन्हा एकदा सहानुभूती निर्माण होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. एकीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकमेकांना टाळी देतील आणि या टाळीतून जे घडलंय किंवा जे घडू शकतंय याचा अंदाज कुणीही बांधू शकत नव्हते. एकनाथ शिंदेंचा तो व्हिडिओ आजही तितकाच चर्चेत आहे की दोन भाऊ एकत्र येण्याने काय काय होऊ शकतं. पण राज ठाकरेंच्या काही दिवसांपूर्वी उदय सामंत यांच्यासोबत भेटीगाठी, एकनाथ शिंदेसोबत भेटीगाठी, देवेंद्र फडणवीसांसोबतच्या भेटीगाठी लक्षात घेता राज ठाकरे सुद्धा उद्धव ठाकरेंसोबत आत्ता जातील याची शक्यता तशी फार कमी आहे. पण या सगळ्यामध्ये राज ठाकरे सुद्धा केंद्रस्थानी आले. आत्ताच्या घडीला महायुतीतील सर्वच्या सर्व नेत्यांना राज ठाकरे महत्त्वाचे वाटतायत. या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर आत्ता जर पवार ठाकरेंना सोडून जातायत तर त्याचा सर्वाधिक फायदा हा ठाकरेंनाच होणार आहे, कारण डबल सहानुभूतीची लाट तयार होणार आहे. शरद पवारांचं राजकारण हे नेहमीच दोन दगडींवरचं राहिलंय, जिकडे फायदा तिकडे ते जातात असं म्हटलं जातंय. पण ठाकरे स्वाभिमान टिकवून राहिले हे नेरेटिव्ह बिल्ड होण्यास मदत होईल आणि पवार सोडून गेले तरी त्याचा फायदा ठाकरेंनाच होईल. ना ते सुप्रीम कोर्टातून त्यांनी माघार घेतली, ते नैतिकतेनुसार चालले, कायद्याने चालले आणि पवारांनी वेळेनुसार सेटलमेंट केली, हे नेरेटिव्ह बिल्ड होईल. आता पाहणं हे महत्त्वाचं आहे की लोक नेमका हा अँगल कोणत्या पद्धतीने घेतात. तुम्ही काय म्हणता, ठाकरे आणि पवार दोघांनी वेगळं होण्यातच स्वारस्य आहे की आता ठाकरेंनी सुद्धा सत्तेत सामील झालं पाहिजे? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.